Maharashtra तल्या सत्ताधारी आमदारांची धडधड चांगलीच वाढली आहे, कारण खुद्द मोदी गुरुजी त्यांची सरप्राईज टेस्ट घेणार असल्याचं सर्क्युलर निघालंय. फक्त भाजपाच्याच नाही तर शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांचीही व्हायवा होणार आहे. अडीच तासांचा हा क्लास असेल आणि त्यासाठीचा पोर्शन त्यांना कळवण्यात आला आहे. आपण आमदार म्हणून मतदारसंघात काय करत आहात आणि पुढचा काय प्लॅन आहे याबाबत हेडमास्तर कोणालाही विचारू शकतात. राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची अंमलबजावणी, त्याने कोणत्या वर्गाला किती आणि कसा फायदा होतोय याचा अहवालही त्यांना सादर करायचा आहे. मतदारांच्या संपर्कात राहण्यासाठी तुम्ही काय करता आणि राज्याच्या विकासाचं विजन काय हे प्रश्न I am P म्हणून देण्यात आलेत. त्याशिवाय विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या दणदणीत यशाची कारणं काय वाटतात असा प्रश्नही पंतप्रधान मोदींकडून विचारला जाऊ शकतो. पंधरा जानेवारीला मोदी मुंबईत येत आहेत. त्याचवेळी हा हेडमास्तर क्लास होणार असून आमदारांना आपापलं रिपोर्ट कार्ड द्यावं लागणार आहे. या परीक्षेत कुणाचा चांगला निकाल लागतो आणि कुणाचा निकाल लागतो हे बघायचं.